Yummy.
कसे झालेत भजी?
छान. So delicious.
Thank you. Mishtu आज काय खाणार?
भजी.
ओके. नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घोसावळ्याची भजी. आता पावसाळा चालू आहे तर घोसावळी बाजारामध्ये अवेलेबल आहेत. तर आज आपण पाहणार आहोत घोसावळ्याची भजी. चला तर आता पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी घोसाळी घेतलेत. ती घोसाळी मी इथे याच्या साली ज्या होत्या त्या मी इथे काढून घेतल्या आहेत. आता आपण याचे राऊंड राऊंड काप करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याचे काप करून घ्यायचे आहेत. हे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व काप कापून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने आपले सर्व घोसाळे असे कट करून तयार आहेत. आता आपण बेसनची स्लरी तयार करणार आहोत. आता इथे बेसनची स्लरी बनवण्यासाठी इथे मी बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत, लाल मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, क्रश केलेला ओवा, चवीनुसार मीठ. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालून याची स्लरी तयार करून घेणार आहोत. लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, जास्त पातळ नाही करायची. आता आपली स्लरी तयार आहे. याच्यामध्ये आपण हे घोसाळ्याचे काप आहेत ते बुडून आपण याचे भजी तयार करणार आहोत. तर इथे मी ऑइल गरम करत ठेवलं आहे. याच्यामध्ये आपण हे जे घोसवल्याचे काप आहेत ते बॅटरमध्ये डीप करून हे तेलामध्ये एक एक सोडून देणार आहोत. हे अशा पद्धतीने. आता आपले हे जे भजी आहेत यांना आलटून पलटून आपण दोन्ही साईडने छान फ्राय करून घेणार आहोत. आणि हे जे भजी आहेत यांना जास्त वेळ नाही लागत फ्राईंगला, 1-2 मिनिटात हे होऊन जातात.
आता आपले भजी असे छान तयार आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. मस्त असे टुम्म फुगलेत. आता तुम्ही पाहू शकता आपले घोसावळ्याचे भजी असे तयार आहेत. हे मस्त असे टुमटुमीत फुगतात, खूप छान लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
यम्मी.
कसे झालेत भजी?
छान. So delicious.
Thank you. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.